नीट परीक्षा रद्द होणार की नाही याबाबत सर्वोच्च न्यायालय गुरुवारीही निर्णय घेऊ शकलं नाही. उमेदवारांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. गुरुवारी तब्बल चार तास सुनावणी सुरू होती. या दरम्यान न्यायालयानं एनटीएला शनिवारी दुपारी बारा वाजेपर्यंत सर्व उमेदवारांचे निकाल वेबसाईटवर अपलोड करण्याचे निर्देश दिले. निकाल केंद्रनिहाय आणि शहरनिहाय असावा असं सांगण्यात आलंय. एकूणच या नीट परीक्षेबाबत काय म्हटलंय कोर्टाने जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Neet paper leak प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात गुरुवारी सुनावणी झाली. यावेळी चाळीसहून अधिक याचिकांवर सरन्यायाधीश D Y Chandrachud, justice J B Pardiwala आणि जस्टिस मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी करण्यात आली. यावेळी सरन्यायाधीशांनी मोठा निर्णय दिलाय. जर कोणी पेपर लीक केला असेल तर त्याचा हेतू केवळ नीट परीक्षेला बदनाम करण्याचा नाहीये, तर पैसे कमावणे हा त्या मागचा हेतू होता हे स्पष्ट होतंय. संपूर्ण देश सध्या नीटच्या परीक्षेबाबतच्या निर्णयाची वाट पाहतोय आणि त्यामुळेच शनिवारी दुपारी बारा वाजेपर्यंत सर्व उमेदवारांचे निकाल वेबसाईटवर अपलोड करण्याचे निर्देश दिले आहेत. या आदेशात न्यायालयानं म्हटलंय की निकाल अपलोड करताना उमेदवाराची ओळख उघड करू नये. आम्ही पुढील सुनावणी सोमवारीच म्हणजे बावीस जुलैला सकाळी साडेदहा वाजता सुरू करू, जेणेकरून दुपारपर्यंत निष्कर्ष काढता येतील. आम्हाला बिहार पोलिसांच्या अहवालाची प्रतही हवी आहे, असं कोर्टाने म्हटलंय. गुरुवारी सर्वोच्च न्यायालयात नीटमधील अनियमिततेशी संबंधित चाळीस याचिकांवर तिसरी सुनावणी झाली. यापूर्वी आठ जुलैला, त्यानंतर अकरा जुलैला सुनावणी झाली होती. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी परडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सरकारच्या वतीनं युक्तिवाद केला. याचिकेकर्त्यांचे वकील नरेंद्र हुडा हे आहेत. नीट युजीचे पेपर लीक प्रकरणी सीबीआयनं बुधवारी पाटणा एम्सच्या तीन डॉक्टरांना ताब्यात घेतलंय. सीबीआयचं पथक चौकशीसाठी तिघांनाही सोबत घेऊन गेलंय. तिन्ही डॉक्टर दोन हजार एकवीसच्या बॅचचे विद्यार्थी आहेत. त्यांची खोलीही सीबीआयनं सील केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या तीन डॉक्टरांचा लॅपटॉप आणि मोबाईलही सीबीआयनं जप्त केलाय. पेपर लीक प्रकरणात सीबीआयनं या लिंकशी संबंधित प्रत्येकाला पकडलंय. ज्यांनी पेपर चोरून ते उमेदवारांपर्यंत पोहोचवण्यापर्यंत सहभाग घेतला त्या सगळ्यांना. आता या संपूर्ण गोष्टीत फक्त एक गहाळ दुवा आहे आणि अशातच पेपर वाहून नेणाऱ्या ट्रकची माहिती आरोपींपर्यंत पोहोचली आहे आणि ही माहिती कोणी दिली याची लिंक आता एजन्सी शोधत आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.